कोकण पदवीधर मतदारसंघासाठी या निवडणुकीसाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे.
एकंदरीत आपण आता कोणत्या भूमिकेत आपण मतदारांना आवाहन काय करणार?
मी आता प्रामुख्याने हेच सांगितलं की आमचा जो अजेंडा आहे त्यात एक नंबरला आधी जी जुनी पेन्शन योजना आहे ती लागू करावी, शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यात यावे, जिल्हानिहाय UPSC MPSC सेंटर्सना अधिक सशक्त करण्यात यावं, बेरोजगार जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून प्रयत्न करावे, नवीन जे स्थानिक प्रकल्प येतील त्यात स्थानिक पदवीधरांना संधी मिळावी याच्यासाठी आम्ही आग्रही असू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणात जे पर्यटन आहे त्या पर्यटनासाठी म्हणून विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहावं, कारण या पर्यटनाच्या माध्यमातून नवीन पदवीधरांना रोजगाराच्या संधी मिळतील.
सर, कायम विना अनुदानित जो प्रकल्प चालू आहे किंवा शासनाचा आहे, त्यांना कायम शब्द काढण्यासाठी काय प्रयत्न?
कायम हा शब्द माझ्या माहितीप्रमाणे तो जातो, पण तो अतिशय संथ गतीने जातो. म्हणजे 20%, 20%, 20% असा तो प्रवास आहे. मी तेच म्हटलं की शासनाच्या शैक्षणिक धोरणावर सुद्धा लक्ष ठेवणं, आवश्यक तिथे हस्तक्षेप करणं, आवश्यक तिथे विरोध करणं हे पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदाराचं काम आहे असं मला वाटतं.
60,000पेक्षा ज्या शाळा आता खाजगीकरण होत चाललं आहे, मग हे थांबवण्यासाठी आपल्याकडे काय योजना आहे?
योजना म्हणण्यापेक्षा मी तेच सांगतोय की शासनाच्या शैक्षणिक धोरणावर लक्ष ठेवणं हे प्रामुख्याने आपलं काम आहे. विरोध करणं हे देखील आपलं काम आहे आणि ते आम्ही निश्चितपणाने करू.
साहेब, तीन वेळा जे गावकरी, वीरेंद्र गावकरी निवडून आले, त्यांच्या बाबतीत आपण आव्हान कसे करताय?
नाही, मी गेले 6 महिने या संपूर्ण मतदारसंघात फिरतोय. मी आव्हान वगैरे हा शब्द मला कुठेच दिसलेला नाहीये. त्याच्यापेक्षा उलट पक्षी मी असं म्हणेन की लोक शोधतायत की बाबा 12 वर्ष झाली हे कुठे आहेत हे सगळे. ते लोकांना संभ्रम आहे की आपण निवडून दिलेला आमदार नेमका कुठे आहे.
8 ते 10 दिवसामध्ये आपण एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी नियोजन काय केलं?
नाही नाही, असं नाहीये. मी गेले 6 महिने या प्रक्रियेत काम करतोय. आजचे 8-10 दिवस नाही, आम्ही गेले 6 महिने या संपूर्ण मतदारसंघात मतदार नोंदणीच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांना भेटतोय, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी चर्चा करतो, त्यांची नोंदणी करतो. आज आपण त्यांना फक्त हे सांगतो की 26 तारखेला जे मतदान आहे त्या मतदानाला तुम्ही जास्तीत जास्त पुढे यावं आणि मतदान करावं.
Thank you.